नशिबाचा वडापाव.
झाला ना माझ्या लेकाचा वडापाव वडापाव.
घ्या गरमागरम वडापाव. आला गरमागरम वडापाव. घ्या ताजा गरमागरम वडापाव. घ्या गरमागरम वडापाव.
हे बी तुटलं वाटतं.
घ्या गरमागरम वडापाव.
काढूनच घेतलं तर.
आला गरमागरम वडापाव. घ्या ताजा गरमागरम वडापाव. घ्या गरमागरम वडापाव.
दुसरं ताट घरातून आणावं लागल, आणावं लागल. ही चटणी वाटतंय ना याच्यात.
घ्या गरमागरम वडापाव. आला गरमागरम वडापाव. घ्या ताजा गरमागरम वडापाव. घ्या गरमागरम वडापाव.
नाही नाही.
तुझ्यामुळं झाला ना माझ्या इथलचा वडापाव.
हे बघा या आजीबाई.
घ्या गरमागरम वडापाव. आला गरमागरम वडापाव. घ्या ताजा गरमागरम वडापाव. घ्या गरमागरम वडापाव.
हम्म?
कर ना बंद.
नाही ना, हो द्या ना.
पाण्याचा ड्रम नाही इथं. तांबे आणतो भरून. तांब्या तांब्या पाणी.
घ्या गरमागरम वडापाव. आला गरमागरम वडापाव.
सरपंच संपलं वाटतं त्याच्यात.
घ्या ताजा गरमागरम वडापाव. घ्या गरमागरम वडापाव.
बिगर गॅसचा वडापाव. जर ते लकीला देऊन टाका आता.
हा?
लक्कीला.
राहू दे घरी होईल ना त्याला काय
घ्या गरमागरम वडापाव. आला गरमागरम वडापाव.
आ.
घ्या ताजा गरमागरम वडापाव. घ्या गरमागरम वडापाव.
हे आमचं कस्टमर आहे, पहिला कस्टमर वडापाव खायला.
ए, मला नाही घेवा ओढणी नाही अंगावर.
बघा.
नाच मारलं तर काय नाचत?
नाचला होता ना, तुम्ही नाही पाहिलं का?
पा त्याला पाव द्या, पाव द्या.
नाही, पावाडा एक द्या ना काढून.
कोण? हा.
पावाडा खाई.
हा.
काय नाचत आहे पाय. पावडर द्या ना लावून दिला नाही. हा, थांब ना, दम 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 ना.
दम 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 दम. पाववडा होतोय ना.
घ्या गरमागरम वडापाव. आला गरमागरम वडापाव. घ्या ताजा गरमागरम वडापाव. घ्या गरमागरम वडापाव.
ला देऊन टाकू.
ते आई बसली बाई तवर जाऊन बस आई जवळ. ते बाई आई बसली बाई तुझ्या आई जवळ वडापाव होईल तवर. त्याची व्हिडिओ शूटिंग काढली पाय मग बापाला दाखवलं, लय आनंद होतो त्यांना पोरग बोलत चालत ना.
वडापाव घ्यायचा. ए, आमचा फोटो काढ ना.
इकडं वडेपाव खायसाठी.
वडापाव खायसाठी बसलेले आहेत वाटतं.
या गरमागरम वडापाव आला, गरमागरम वडापाव या, ताजा गरमागरम वडापाव या, गरमागरम वडापाव.
या गरम गरम वडापाव, गरम गरम वडापाव. तुला आवडत तोंडाला खायला. वडा. थांब थांब थांब, वाहू दे.
I I Mayank, इकडं बघ इकडं.
थांब ना, वाहू दे ना. होय.
काच घेतली त्याने.
बांगडी
संपला वडापावचं गाणं संपलं.
संपलं गाणं. अरे देवा, गाणं संपलं.
तर कसा वाटला तुम्हाला वडापावची गाडीचा हा व्यवसाय?
काय टाक.
बिगर बिगर भाड्याचं, म्हणजे भाडं न भरता आपल्याला हा व्यवसाय सुरू केलेला आहे. ज्यांना पण हा व्यवसाय करायचा असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हाय करा.
अरे थांब ना बाबा, बस ना मांडीवर बस. अरे थांब ना, वाहू तर.
हो वडापाव गाणं गाणं लावा, गाणं लावा, गाणं.
त्याला काय तिकडं वाजितो का?
या आमच्या आत्याबाई पहा. बोला ना त्यांच्याच काय.
माल्या वडापावाची गाडी लावेली. आता काय, आता नाही काही काम तर ते का ना. <laughs>
अहो तो व्यवसाय व्यवसाय.
व्यवसाय तो व्यवसाय हा बरं आहे मग. आता काय काय का ना, तुम्ही वडापाव घ्यायला या ना, रपा रपा घ्या.
खाऊन पहा म्हणा एकदा.
या एकदम चटकदार वडे पाव आहे ते, खायला लय भारी खरंच आहे.
हा, 2 मिनिटं थांब.
कोणी म्हणतय का लय भारी पोरग वडेपाव काढीत बाई तो वाल. मग काय, मग किती काय बी इतकेच गेला का वपले वडापाव वडापाव.
कष्ट आहे तेवढे,
वडापाव वडापाव.
हा?
कष्ट आहे तेवढेच आहे ना बाई.
मग प्रत्येक
कष्ट लई बाई त्याला, थकत माणूस लई जाम
मग
व्यवसायामागं कष्ट जास्त असतात, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही.
आहे ती. भाऊ इकून ये, त्याला गरम लागन, कागद द्यावं लागन.
तर मग चला, बाय बाय. या वडे खायला. आता आम्ही वडे खाणार आहे.
इकून ये बेटा, इकून ये ना, काय करतोय ते?